मनोज दादा, तुम
आगे बढ़ो. मराठ्यांना आरक्षण,
मराठा.
मराठ्यांना आरक्षण, कुणबीचे प्रमाणपत्र, सगळ्या सोयऱ्यांचा अधिसूचनेवर कायदा, सगळ्या सोयऱ्याच्या अधिसूचनेवर कायदा, 50% च्या आतलं आरक्षण, ओबीसी म्हणून आरक्षण.
एक मराठा.
हम सब
मराठा. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
लढेंगे, जीतेंगे.
हम सब जरांगे.
एक मराठा, एक मराठा, मराठ्यांना कुणबीचे प्रमाणपत्र अरे, कोण म्हणतं देणार नाही?
लाख मराठा. लाख मराठा. मिळालेच पाहिजे. घेतल्याशिवाय राहणार नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
नाही कुणाच्या बापाचं. जय. जय. हम तुम्हारे साथ हैं.
मराठ्यांना सरसकट कुणबीचे आमची मागणी ही 50%च्या आतलं ओबीसीतनं कुणबी म्हणून आरक्षणाची मागणी आहे आणि सगळ्या सोयऱ्याची जी अधिसूचना काढली होती त्याच्या संदर्भात मनोजदादा जरांगे हे आज तिथं उपोषणाला बसलेत. आज 7वा दिवस आहे आणि सरकारची आता एक प्रेस बघितली CM DCMची, त्यात थोडंसं संदिग्धता आहे. आम्हाला वाटलं मागचा जो आयोग आहे त्या आयोगाने सर्वेक्षण केलं, ते जे कोर्टातलं क्युरिटी पिटिशन आहे त्याच्यासाठीचं मागासलेपण सिद्ध करण्यासाठी असावं, परंतु मराठा म्हणून ज्यांच्या नोंदी नाहीत त्यांना सेपरेट आरक्षण देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. ठीक आहे, आज 21 तारखेपर्यंत 20 तारखेपर्यंत अधिवेशनापर्यंत आम्ही काही बोलणार नाही. या निर्णयाचं सरकारचं स्वागत करू. अहवाल आला, अहवाल स्वीकारला आहे, परंतु ते 50%च्या आत देणार आहेत का 50%च्या बाहेरचं पुन्हा SCBC आणि SBC जसं मागच्या फडणवीस सरकार आणि महाविकास आघाडीचं एक काँग्रेस राष्ट्रवादी सरकार त्यांनी आरक्षण दिलं तसं देणार आहेत, याच्याबद्दलची स्पष्टता सरकारने केली पाहिजे. आणि 50%च्या वरचं आरक्षण कोर्टात कसं टिकणार आहे याच्याबद्दलही सरकारने आम्हाला सांगितलं पाहिजे. कारण जर आमची भूमिका अशी असणार आहे की मनोजदादा जरांगे पाटील जी भूमिका घेतील ती आमची अंतिम भूमिका असणार आहे, परंतु दादांनी सांगितलं आम्हाला 50%च्या आतलं मराठा म्हणून जरी एखादा सेपरेट प्रवर्ग केला व तरी पण ते 50%च्या आतलं OBC म्हणून असलं पाहिजे किंवा कुणबीच्या नोंदी सापडून सगळ्या सोयऱ्याचा जो अध्यादेश काढलेला अधिसूचना काढले त्याचं कायद्यात रूपांतर 20 तारखेच्या अधिवेशनामध्ये
पुढची काय भूमिका असेल?
मुख्यमंत्री जी पत्रकार परिषद.
केलं पाहिजे.